तयार करून जी ए डीकडून मुंबईला आणि फायनान्स मिनिस्ट्री त्याला परवानगी देऊन त्या जागा वाढवायच्या असतात.
किती जागा वाढवायच्या होत्या?
चाळीस टक्के जागा भरून राहिली, साठ टक्के जागा सगळ्या तिथल्या खाली ठेवलेल्या आहेत. पोरांशी धोका करून राहिली, पत्रावर असं लिहून देऊन राहिले. मुख्यमंत्र्यांचं पत्र चालत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा.
हाँ, करो करो करो.
पत्र दाखवा ना, असं असं दाखवा.
मैं सबसे पहले देशवासियों को प्रजासत्ताक दिन की शुभकामना देता हूं और देश एक संग रहे, देश में
एका
आ, समता और बंधुत्व का आ, प्रभाव हमेशा बने रहे और जो भी अपने देश को तोड़ने की कोशिश करे उनसे लोगों ने सतर्क रहने की कोशिश करना चाहिए. ये मैं आज प्रजासत्ताक दिन के निमित्त से सबको शुभ शुभेच्छा देते समय कहता हूँ. मी सर्वप्रथम सगळ्यांना प्रजासत्ताक दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रातलं खोक्याचं येड्याचं सरकार या तरुणांच्या तरुणींच्या जीवनाशी कसं खेळते त्याचं एक उदाहरण आपल्याला मी दाखवतो. राज्याच्या नगरपालिका परिषदमध्ये भरतीचं जी प्रक्रिया राज्य सरकार करते आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के जागा भरल्या गेल्या पाहिजेत ही मागणी घेऊन तरुण मुलं मुली मुख्यमंत्र्यांकडे गेले, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसाकडे गेले. याच सरकारने जी आर काढलेला आहे की आम्ही कुठलाही मार्क केला तरी त्याला त्याचा काही अर्थ राहणार नाही अशा पद्धतीचा एक जी आर काढलेला आहे. आणि आपल्या मुलं आणि मुली जेव्हा साठ टक्के जागा, कारण की आता चाळीस टक्का भरतात आहेत, आता साठ टक्के जागा म्हणजे शंभर टक्के जागा भरण्याच्या बाबतचं निवेदन घेऊन गेले असताना मुख्यमंत्री त्याच्यावर लिहितं सचिवांना की याच्यामध्ये प्र तपासून कारवाई करावी
जागा वाढवाव्या.
आणि उपमुख्यमंत्री पण करतात. याला एक प्रोसिजर आहे. आता ही प्रोसिजर अशी आहे की हा प्रस्ताव नगरविकास म्हणजे आता ते मुख्यमंत्र्याकडेच आहे आणि त्या माध्यमातून हा प्रस्ताव तयार करून तो कॅबिनेटमध्ये म्हणजे सगळी प्रक्रिया करून फायनान्स डिपार्टमेंट आणि जी ए डीकडून सगळीकडून तो मागवून तो या पद्धतीचा कॅबिनेटला प्रस्ताव यावा. पण आता राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तरुणांची दिशाभूल करतायत, त्यांच्या जखमेवर मीठ चोळताना आपण पाहतो आहे. आणि म्हणून अशा या थोतांड सरकार जी आहे महाराष्ट्रामध्ये या सरकारने तातडीनं राजीनामा द्यावा ही मागणी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं करतोय. आणि म्हणून या पद्धतीच्या लबाड सरकारला आता सत्तेमध्ये राहण्याचा कुठलाही अधिकार नाही, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
आंदोलन करू.
नानाभाऊ, अ, दुसरा मुद्दा एक महत्वाचा आहे की जरांगे पाटील आज अ, आले होते आणि मुंबईच्या वेशीवरती आलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं चर्चा आहे की ते मुंबईत येण्यावरती ठाम आहेत, तरी सुद्धा सरकारकडून आता प्रयत्न केला जातोय पण यश मिळताना दिसत नाही आणि त्यांनी म्हटले की आझाद मैदानात आम्ही उपोषण करणार आहोत.
सुरक्षा द्यावी.
बघा, कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं होतं. माननीय कोर्टामध्ये सरकारने सांगितले की आम्ही जरांगे पाटलाच्या मराठा आंदोलनाला आम्ही अडवणार नाही, आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहोत आणि आम्ही त्यांना अडवणार नाही, अशी भूमिका माननीय कोर्टामध्ये सरकारने मांडलेली आहे दोन दिवसाच्या पहिले. आता त्यांना न्याय तर देत नाही. जरांगे पाटलांनी मराठा आंदोलन आझाद मैदानामध्ये येण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची त्यांचं काम सुरू झालेलं आहे आणि त्या ते अडूनही आहे. मी कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी जाणार, तिथं मी आंदोलन करणार, उपोषण करणार, जिथपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही. हे पाप या सरकारचं आहे. आज जनसामान्याला या सगळ्या आज आता मुंबईमध्ये इतका मोठा जेव्हा मोर्चा येईल तर मुंबईचं जीवन अस्तव्यस्त होणार आहे. राज्यामध्ये ओबीसी वर्सेस मराठा भांडण लावून या सरकारला काय भेटलेलं आहे हे अजूनपर्यंत कळलेलं नाही. सर्वपक्षीय बैठकीत काँग्रेसच्या वतीनं आम्ही सांगितलं होतं की आम्ही सरकारच्या बरोबर आहोत आणि मराठा आरक्षणाच्या बद्दलची भूमिका सरकारने स्पष्ट मांडावी, जनगणना करावी आणि जनगणनेच्या आधारावर जे मागास जाती या राज्यामध्ये आहेत त्या सगळ्यांनाच आरक्षणामध्ये सामावून घेण्याच्या दृष्टिकोनातला प्रयत्न सरकारने करावा. निवडणुकीच्या तोंडावर दोन हजार चौदामध्ये याच देवेंद्र फडणवीसांनी, भाजपनी आमचं सरकार केंद्रात आणि राज्यात आल्यानंतर आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, धनगरांना आरक्षण देऊ, विविध जातीला यांनी प्रलोभन दिलं. केंद्रामध्ये बहुमताचं सरकार आहे, राज्यात पाचवी बहुमताचं सरकार आहे, तुम्हाला थांबवलं कोणी? आज आमच्या लहान मुली, आमच्या भगिनी मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत, तरुण सहभागी झालेले आहेत. आणि ज्या पद्धतीने हे मराठा समाजाची, ओबीसी समाजाची, धनगर समाजाची हे चेष्टा करण्याचं काम जे भाजप प्रणित येड्याचं सरकार करते आहे, या सरकारचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. तातडीनं यांना आपण आरक्षणाच्या व्यवस्थेमध्ये संविधानिक पद्धतीनं त्यांना आरक्षण द्यावं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आणि जनगणना यांनी केलीच पाहिजे.
तोच संविधानिक मार्ग आहे. हे काय करतात आता हे गावागावामध्ये फिरतात आहेत, त्यांनी पूर्ण कर्मचाऱ्याला कामाला लावलेलं आहे, शाळेमध्ये पाठवतात आहेत, लोकांना कळायलाच कारण नाही. शहरामध्ये जातात, इमारतीमध्ये लोक लोकांना कळायलाच कारण नाही की काय चाललेलं आहे. ही या पद्धतीची ही व्यवस्था, दहशतीची व्यवस्था हे करण्याचं पाप जे बी जे पी करताय यांनी हे थांबवलं पाहिजे. महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर विचाराचा आहे, समतेचा आहे, बंधुत्वाचा आहे आणि आज प्रजासत्ताक दिवस आहे. आज महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचा उद्रेक होत असेल तर याला पूर्ण जबाबदारी या भाजप प्रणित येड्याच्या सरकारची आहे आणि त्यांनी ही भूमिका मान्य करून तुम्हाला जमत नसेल आम्ही करून देतो, आम्ही सांगितलंय, आम्ही विधानसभेतही बोललेलो होतो. आणि त्याच्यामुळे काँग्रेसजवळ फॉर्म्युला आहे, जातीनिहाय जनगणनाच्या आधारावरच या आरक्षण व्यवस्थेला आपण सगळ्यांना न्याय देऊ शकतो, कुठलाही उद्रेक होणार नाही, त्याच्यामध्ये सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. यांना जमत नसेल तर यांनी खुर्च्या सोडाव्यात. काँग्रेस पक्ष मराठा असेल, धनगर समाज असेल, ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, शेड्यूल कास्ट असेल, आदिवासी असेल, या सगळ्या आरक्षणाला न्याय देण्याची भूमिका ही आमची राहणार आहे. आता अधिवेशन चालू होतं आहे लोकसभेचं, पन्नास टक्क्याची मर्यादा केंद्र सरकारने, बहुमताचं विश्वगुरूचं सरकार आहे स्वयंघोषित, त्यांनी या पन्नास टक्क्याच्या मर्यादा संपवल्या पाहिजे, तिथून हा मार्ग खुला होईल. आणि म्हणून आमची भूमिका आहे की भाजपला जमत नसेल तर यांनी सोडावं खुर्च्या, काँग्रेस पक्ष या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका करेल. आणि जरांगेला, जरांगेच्या केसालाही हात लागण्याचं काम या सरकारच्या वतीनं झालं तर या सरकारला सळोपळो केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, कारण की त्यांना सुरक्षा द्यावी, सुरक्षा द्यावी. त्यांना धमक्या सरकारकडून दिल्या जातात, अधिकारी पाठवले जातात, दबाव आणला जातो आहे. त्यामुळे या पद्धतीचा कुठलाही घातपात होऊ नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे, जरांगेंना पूर्ण सुरक्षा दिली पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
जरांगेंची मागणी आहे की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी यावं, मात्र आजही शिष्टमंडळच गेलंय चर्चेसाठी.
यांना सरकारला वाद चिघळवायचा आहे, जनतेचे मूळ प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी या पद्धतीचे प्रकरण चिघळवायचे, लोकांना तिकडेच लक्ष केंद्रित करायचं, शेतकऱ्यांचे प्रश्न सरकार दुर्लक्षित करताय, बेरोजगारांचे प्रश्न दुर्लक्षित करताय. मी आताच तुम्हाला जे दाखवलं कसं पाप करताय, बेरोजगारांच्या जखमेवर मीठ कसं चोळतात आहे, गरिबांचे प्रश्न, महागाईचे महागाईचे प्रश्नावर सरकार मुद्दामून दुर्लक्ष करण्यासाठी असे प्रकरण चिघळवून खोटे आश्वासन देऊन लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे भाजप आणि भाजप प्रणित सरकार करते आहे. त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नाला तातडीनं न्याय दिल्याशिवाय सरकारने जनतेच्या न्याय द्यायचा आणि जनतेच्या मूळ प्रश्नाकडे सरकारने लक्ष द्यावं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, मौजूदा सामाजिक और सियासी हालात को देखते हुए आज की लड़ाई संविधान बचाने की कितनी अहम हो जाती है और कांग्रेस किस तरह से न्याय यात्रा के जरिए इसे आगे लेके जाएगी?
डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने पच्चीस जनवरी को जब संविधान
पंचवीस नोव्हेंबर
पच्चीस नवंबर को जो संविधान देश को देने के पहले छब्बीस नवंबर को उन्होंने देश को ये सुपुर्द किया था संविधान, और पच्चीस नवंबर को बाबा साहब आंबेडकर ने जो भाषण किया था उन्होंने कहा था कि अगर लोकशाही में धर्मांध व्यवस्था अगर सत्ता में आती है तो उससे संविधान खतरे में आ सकता है. ये भूमिका उस समय में डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने अपनी भूमिका अपने भाषण में रखी थी. आज वही स्थिति आज देश में बनी हुई है. बाबा साहब आंबेडकर का उस समय का जो वक्तव्य है आज हमें सबको बोध देने वाला है. बाबा साहब आंबेडकर जी को दूर की कुछ नज़र आ रहा होगा कि ऐसा ऐसा भी ये देश में हो सकता है लोकतांत्रिक व्यवस्था में, और वो आज देश में हो चुका है. चारों स्तंभों को डैमेज करने का काम केंद्र में और राज्यों में बैठी हुई सरकार ने किया है. ये आप देखते हैं लोकतांत्रिक व्यवस्था में झूठे केसेस डालकर, जो केंद्रीय तपास यंत्रणा का दुरुपयोग कर कर सभी व्यवस्था को डैमेज करने का काम इन लोगों ने किया है. और मुझे लगता है कि लोकतांत्रिक व्यवस्था खतरे में आ चुकी है, संविधान देश का खतरे में आ चुका है, और ऐसे समय में पूरे देश के लोगों ने इस इस तरह की धर्मांध व्यवस्था को, जो लोकतांत्रिक व्यवस्था को डैमेज करने वाली व्यवस्था को हटाने के लिए एक साथ खड़े होना, और राहुल गांधी जी जो काम कर रहे हैं वही काम कर रहे हैं. वो न्याय यात्रा जो निकाली है उसमें ये तीनों मुद्दे उसमें हैं, और राहुल गांधी जी पूरी कोशिश जमीन पे उतर कर लोकतांत्रिक व्यवस्था के आधार पर कर रहे हैं, लेकिन भाजपा के राज्यों में उस यात्रा को रोका जा रहा है, उनके ऊपर पथराव किया जा रहा है, उनको हमारे कांग्रेस के नेताओं को मारा जा रहा है, लाठीचार्ज किए जा रहा है, और सत्ता का दुरुपयोग कर कर ये न्याय व्यवस्था यात्रा को रोकने का पाप बीजेपी कर रही है.
विद्यार्थी संमेलन.
वो गांधी को तो पहले भी गोरे डरते थे, आज के भी सत्ता में बैठे हुए जो लोग हैं वो भी आज गांधी को डरते हैं, ये पूरा देश देख रहा है. और ये सब व्यवस्था को समझते हुए देश के लोगों ने राहुल गांधी जी के साथ खड़े होने का समय है, तभी लोकतांत्रिक व्यवस्था बचेगी, नहीं तो ये धर्मांध व्यवस्था जो सत्ता में बैठी है वो लोकतांत्रिक व्यवस्था को खत्म किए सिवाय शांत बैठेगी.
इसके अलावा मनोज जरांगे पाटिल नवी मुंबई तक पहुंच गए, मुंबई आना चाहते लेकिन पुलिस ने परमिशन दी नहीं, कार्यकर्ता आजाद मैदान पहुंच गए.
सरकार ने कोर्ट में कहा है हम उनके यात्रा को रोकेंगे नहीं, दो दिन पहले ही कोर्ट में ये लोग आ, सरकार आ, को पूछा गया था, फिर अब क्या प्रॉब्लम हुआ? उस दिन ही डिसीजन लेना था। और झूठ बोलकर तुम सत्ता में आए महाराष्ट्र में। दो हज़ार चौदह में आपने ओबीसी मराठा धनगरों को आश्वासन दिया था, तो क्या वो सत्ता के लिए झूठ बोलने का काम वो जुमला था? जैसे मोदी जी कहते हैं, अमित शाह जी कहते हैं कि पंद्रह लाख रुपए हम आ, खाते में डालने की बात हुई तो वो जुमला था। किसानों को दुगनी आय करने की व्यवस्था की गई थी, थी वो भी जुमला था। दो करोड़ युवाओं को नौकरी देना वो भी जुमला था। तो फिर ये जो धनगर और मराठा को आरक्षण देने की बात और कई जातियों को आरक्षण देने की बात जो बीजेपी ने दो हज़ार चौदह में की थी, तो ये भी जुमला था, ये बता दीजिए। और तुम्हें नहीं इनको आरक्षण देना, कांग्रेस देगी। कैसे देना है? तो हमारे नेता राहुल गांधी जी ने उसमें सेंसस की बात की है, केंद्रीय सेंसस तुरंत ये देश में चालू करना चाहिए, ये मांग की गई। लेकिन प्रधानमंत्री कहते हैं कि दो ही जाति आप देश में हैं, एक गरीब और एक अमीर। अब दो जातियों का विभाजन ऐसा हुआ कि सौ करोड़ के ऊपर लोग इस देश में गरीब है और मुट्ठी भर लोग अमीर है। देश का आ, पूरा पैसा देश के हजारों लोगों के पास है और करोड़ों लोग आज भूखे मर रहे हैं, ऐसी परिस्थिति देश में है। तो ये लोकतांत्रिक व्यवस्था नहीं हो सकती। बीजेपी इस देश के जनता को गुलाम बनाना चाहती है और इसलिए राहुल जी की यात्रा को पूरी ताकत के साथ जनता राहुल जी के साथ खड़े हो, ये भी आह्वान मैं करूंगा।
नाना नाना सीट शेयरिंग को लेकर दूसरी मीटिंग आपकी तीस जनवरी को होनी है. हालांकि पहली मीटिंग में आपने प्रकाश अंबेडकर को ये कहा था, लेकिन उन्होंने आने से इनकार कर दिया. क्या सकारात्मक चर्चा अभी भी उनके साथ चल रही है? जिस तरह से उन्होंने अपना रवैया दिखाया कल, क्या अब बातचीत नॉर्मल है?
देखो, आपको एक कहता हूं कि प्रकाश आंबेडकर जी ये महाविकास आघाड़ी में रहेंगे और उनका भी मकसद जो हमारा मकसद है संविधान और लोकतांत्रिक व्यवस्था बचाने का, उनका भी मकसद वही है। और एक विचारधारा के साथ प्रकाश आंबेडकर जी और हम लड़ेंगे और महाराष्ट्र से बीजेपी का सुपड़ा साफ करेंगे, ये भूमिका हमारी।
हे हे दाखवा यार, हे पोरांचा विषय आहे. माझी विनंती आहे की थोडंसं हायलाईट करा. हे फार खोटं बोलतात आहे सरकार.